विद्यार्थ्यांनी वेळेत जात पडताळणी प्रमाणपत्र घेणं अत्यावश्यक – सचिन परब. चंदगडच्या नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये मार्गदर्शन. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत कार्यक्रम उत्साहात.
आजचे विद्यार्थी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात झेप घेत आहेत. मात्र जात पडताळणी प्रमाणपत्र नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक प्रगतीसाठी विद्यार्थ्यांनी वेळेत जात पडताळणी प्रमाणपत्र घेणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा समाज कल्याण विभागाच्या जात पडताळणी प्रमाणपत्र समितीचे प्रशासकीय अधिकारी सचिन परब यांनी केलं. ते नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज चंदगड आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग जात पडताळणी प्रमाणपत्र समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य RP Patil होते. सचिन परब यांनी विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्र, प्रमाणपत्राचे फायदे, 12वीनंतर उच्च शिक्षणासाठी त्याचे महत्त्व तसंच कार्यालयीन प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य RP Patil यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलं की अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीचा पुरेपूर वापर करून घ्यावा. कॉलेजकडून आवश्यक कागदपत्र तातडीनं उपलब्ध करून दिली जातील आणि विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाला प्राध्यापक SS Shaikh, प्राध्यापक AS Nandwadekar, प्राध्यापक सौ SS Nevge, प्राध्यापक VV Bokade, प्राध्यापक RK Patil यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक UM Bokade यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.